मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जी आपण e-KYC करतो त्यासाठी आता मुदतवाढ ही मिळालेली आहे व तसेच वडील किंवा पती हयात नसतील किंवा घटस्फोट झालेला असेल तर त्यासाठी काय करावे ते देखील इथे आता अपडेट आलेली आहे. तर e-KYC साठी मुदतवाढ होईल बघा. आधीची अंतिम तारीख ही अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस होती आणि आता नवीन अंतिम तारीख ही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस राहणार आहे. म्हणजेच तुम्ही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत e-KYC complete करू शकता जर तुमची e-KYC ही बाकी असेल तर. व तसेच आता ज्या महिला ज्यांचे पती हयात नाहीत, वडील हयात नाहीत व तसेच घटस्फोट झाला आहे तर त्यांनी काय करायचं आहे बघा, तर त्या महिलांनी बघा स्वतःची e-KYC करायची आहे. वेबसाईट अपडेट झालेली आहे असं अपडेट आलेलं आहे. तर वेबसाईट सुरू होताच तुम्हाला कळवण्यात येईल. तिथे तुम्हाला फक्त महिलांची KYC करून घ्यायची आहे व त्यानंतर वडील किंवा पती हयात नसतील तर त्यांचे मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट झाला असेल तर घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत तुम्हाला द्यायची आहे. तीही संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे तुम्हाला जमा हे करायचं आहे. पुढील व्हिडिओ देखील तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवरती मिळेल, तो बघून तुम्ही KYC कंप्लीट ही करू शकता. या प्रकारचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या व्हॉट्सअपला किंवा टेलिग्रामला जॉईन करा, तसेच इंस्टाग्रामला देखील तुम्ही फॉलो हे करू शकता. तसेच पूर्ण अपडेटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तेथे क्लिक करून पूर्ण अपडेट तुम्ही बघू शकता.